सुरू आहे, थाळी नाच सुरू आहे.
आज महाराष्ट्रामध्ये संपाचा 18वा दिवस आहे. महाराष्ट्रात सुमारे 2,10,000 अंगणवाडी कर्मचारी संपावर आहेत, परंतु हे ढोंगी सरकार, झोपेचं सोंग घेतलेलं सरकार जागं होत नाही. काल जे अधिवेशनामध्ये माननीय मंत्री गिरीश महाजन, ग्रामविकास मंत्री, यांनी अंगणवाडीबद्दल जे विधान केलेलं आहे, त्यांच्या विरोधात विधान केलं आहे, त्या गिरीश महाजनाचा आम्ही महाराष्ट्रातील सगळ्या 2,10,000 अंगणवाडी कर्मचारी आणि आम्ही संघटना जाहीर निषेध करतोय. त्यांनी जर अशी अंगणवाडीच्या प्रती जर ही भावना ठेवली तर ह्या महाविकास आघाडीला आम्ही त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आमच्या मागण्या साध्या मागण्या आहेत. अंगणवाडी कर्मचारी, मिनी कर्मचाऱ्याला 26,000 मानधन द्या, मदतनीसाला 22,000 मानधन द्या. आणि माननीय सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आहे ग्रॅच्युटी देण्याचा, हे सरकार दखल देत नाही, सुप्रीम कोर्टाचं ऐकत नाही. ह्याचा अर्थ काय, म्हणजे ह्या राज्यामध्ये हुकुमशाही चालू आहे, ह्याचाच अर्थ असाच होतो. आमचं म्हणणं एवढंच आहे, ह्या सरकारने लवकरात लवकर निर्णय घेऊन अंगणवाडी कर्मचाऱ्यांची भरघोस मानधनवाढ, ग्रॅच्युटी द्यावी अशी आमची मागणी आहे. आज महाराष्ट्रामध्ये कुपोषणाचं प्रमाण वाढतंय. लहान बालकं, स्तनदा माता, गरोदर माता या आहारापासून वंचित आहेत. तर ह्या सरकारला आमचं सांगणं आहे, तुम्ही याचा विचार करा. जर तुम्ही याचा विचार करणार असाल तर येणाऱ्या 2024मध्ये 2 लक्ष अंगणवाडी कर्मचारी तुमच्या विरोधामध्ये प्रचार करतील आणि तुमची खुर्ची खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, हे आज आम्ही इथं सांगायला आलो.
न्यायालयाने ग्रॅज्युटी मंजूर केलेली आहे, ती मंजूर हे सरकार आम्हाला देत नाही. तर मंजूर झालेली ग्रॅज्युटी मिळायला पाहिजे, भरघोस मानधन वाढ पाहिजे आणि निवृत्त झालेल्या ज्या सेविका मदतनीस आहेत त्यांना त्यांच्या मानधनाच्या अर्धी पेन्शन दर महिन्याला मिळायला पाहिजे. कारण सगळ्या ज्या रिटायर झालेल्या सेविका मदतनीस आहेत त्या विधवा आहेत, त्यांना मुलं सांभाळत नाहीत, त्यांचा उदरनिर्वाह चालत नाही, त्यांच्यावर अन्याय हे सरकार करते. आता प्रत्येक वेळेला आम्ही मोर्चे काढतो, आंदोलन करतो, तरी आम्हाला ते प्रत्येक वेळी डावलतात, ग्रॅज्युटी मंजूर करत नाहीत, सरकारी कर्मचारी करत नाहीत आणि स्वतःचे मात्र मानधन, इतर सगळ्या ज्या काय सुविधा त्यांना मिळतात मंत्री, खासदार, आमदारांना, त्या सगळ्या सुविधा त्यांना एकमताने लगेच मंजूर करतात. आम्ही प्रत्येक वेळेला रोडवर येतो सगळ्या सेविका. आज 18वा दिवस आहे तरी पण हे सरकार घेत नाही, म्हणजे मनावर घेत नाही, मानधन वाढ देत नाही. मग ह्याचं कारण काय की अंगणवाडी सेविकेला वाढ देत असतानाच सरकारवर बोजा पडतो का? आमचं म्हणणं एकच आहे, ह्या मंत्री, खासदार, आमदारांनी 10,000 मध्ये ह्या काळात घर चालवून दाखवावं. आम्ही ह्यांना आमची मानधन वाढ दे म्हणणार नाही. 10,000 मध्ये ही सेविका कसं घर चालवती?